नुकताच कांतारा फेम रिषभ शेट्टीचा छत्रपती शिवाजी महाराज या चित्रपटाचं पोस्टर लॉन्च झालं. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या पोस्टरमध्ये आपल्याला दिसतंय की छत्रपती शिवाजी महाराजांनी उलट्या हातात तलवार पकडली, दुसऱ्या हाताने ती तलवार काढता येणं शक्य नाही अशा प्रकारे, म्हणजे उलट्या हातात ती तलवार पकडली. याहूनही कहर म्हणजे काय, तलवारीवर असलेली राजमुद्रा. म्हणजे आजपर्यंत कुठल्याही महाराजांच्या तलवारीवर किंवा कुठल्याही महाराजांच्या अस्सल चित्रामध्ये सुद्धा कुठल्याच तलवारीवर राजमुद्रा नाही. म्हणजे यावरून काय आपल्याला दिसतंय की बाजीराव मस्तानी हा जो बॉक्स ऑफिसवर चित्रपट आला त्यानंतर ऐतिहासिक चित्रपटांची रांगच लागली आणि सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली बऱ्याच गोष्टी चित्रपटामध्ये दाखवल्या जातात. लोकांना आता त्याच गोष्टी खरा इतिहास असं वाटायला लागलेलं आहे. इतके ज्येष्ठ इतिहास अभ्यासक आहेत, इतके इतिहास संशोधक आहेत, त्यांचा सल्ला घेऊन चित्रपट बनवले जातात, तरी सुद्धा सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली या गोष्टी दाखवल्या जातात. तानाजी चित्रपटामध्ये दाखवलेली नागिन तोफ किंवा मग वारंवार छत्रपती संभाजी महाराजांची आणि वाघाची दाखवली जाणारी झुंज, ह्या गोष्टी म्हणजे सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली झालेला अतिरेक आहे. काही लोक म्हणतात की आपला इतिहास राष्ट्रीय पातळीवर जातोय वगैरे वगैरे. खरं तर आपल्याला इतिहास राष्ट्रीय पातळीवर पोहोचवायचा आहेच, पण नक्की कुठला इतिहास आपल्याला राष्ट्रीय पातळीवर पोहोचवायचा? खरा इतिहास पोहोचवायचा आहे की जे दिग्दर्शक निर्माते जो कल्पना विलास करतायत तो इतिहास आपल्याला राष्ट्रीय पातळीवर पोहोचवायचा आहे, हे आपण आता लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे भालजी पेंढारकरांसारखे जे दिग्दर्शक निर्माते होते त्यांनी जो चित्रपट बनवले छत्रपती शिवाजी महाराजांवर, त्यांच्याच शब्दात सांगायचं झालं तर हा फक्त कल्पना विलास नव्हे किंवा ही फक्त करमणूक नव्हे.
छाती केसरीची दृष्टी गरुडाची, रंग हरणाची ऐसा राजा, देहराजियाचा प्राणयोगियाचा, मूळ कैलासाचे ऐसा राजा.